दुप्पट तिप्पट फुगणारे उपवासाचे कुरकुरीत असे कुरकुरे. आणि हे कुरकुरे बनवलेत आपण घरामध्ये आणि तेही साचा किंवा मशीन अजिबात न वापरता. विशेष म्हणजे हे कुरकुरे बनवत असताना आहे ना, याला अजिबात ऊन दाखवलेलं नाहीये, घरामध्येच फॅन खाली वाळवले. शिवाय खराब न होण्यासाठी इथं काही टिप्स सांगितल्यात, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथं ना 1 कप कच्चा साबुदाणा घेतलाय. हे बघा, असा हा कच्चा साबुदाणा घ्यायचा आहे आणि आपल्याला काय करायचं हा ना, मी इथं रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेतलाय कच्चा आणि एका रात्रीतच बघा अगदी सुट्टा सुट्टा असा होतो. आता आपल्याला काय करायचंय, आता इथं कुकरचं भांडं घेतलंय मी आणि या कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा भिजलेला साबुदाणा काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी मोत्यासारखा हा साबुदाणा भिजलेला आहे. आता आपलं 1 कप साबुदाणा होता ना, तर या वाटीमध्ये ना मी याच कपाने मोजून आहे ना 2 कप आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. हे बघा, याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही आणि याच्यापेक्षा कमी नाही घालायचं. साबुदाण्याच्या दुप्पट पाणी घालून घ्यायचंय. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय. एकदा ढवळून घ्यायचंय हाताने, सगळ्या साईडला मीठ लागलं जातं. आता यावर आहे ना झाकण लावूया आणि कुकरची ना फक्त आपल्याला 1 शिट्टी काढून घ्यायची. ते बघा, 1 शिट्टी काढून घेतली आणि वाफ सुद्धा आहे ना पूर्ण जाऊन दिली. आता आपण आहे ना चेक करूया. तर बघा यामध्ये वाफ अजिबात दिसत नाहीये आणि आपण आहे ना आता हे चेक करूया. ते बघा अगदी दाटसर झालेले आणि जो शाबूचं तांदूळ जे होतं ना ते आपल्याला असं शिजवून घ्यायचंय. अगदीच घट्टसर आणि अगदीच पातळसर करायचं नाहीये. तर आता आहे ना आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचंय. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक तास 2 तास असं ठेवू शकता, पण पूर्ण थंड झालं पाहिजे. आता यावर आहे ना मी परत असं झाकण लावते आणि पूर्ण थंड करून घेते. ते बघा 1 ते 1.5 तास झालेला आहे आणि कुकर आहे ना पूर्ण थंड करून घेतलाय. त्यामध्ये थोडी सुद्धा वाफ ठेवलेली नाहीये मी. आता इथं एक डबा टोप घेतलाय, त्यावर आहे ना पुरण चाळायची चाळण घेतली. जर पुरण यंत्र असेल ना तुमच्याकडं ते घेतलं ना तरी हरकत नाहीये. फक्त आहे ना मिक्सरमध्ये घालू नका. मिक्सरमध्ये जर घातलं ना तर त्याचा लगदा होईल आणि मग पाण्याचा वापर करावा लागेल आणि पाणी जर वापरलं तर अगदीच पातळसर होईल. तर आपल्याला इथं पाणी अजिबात वापरायचं नाहीये. पाणी नंतर कसं वापरायचं ते मी सांगणार आहे पुढं. तर इथं ना आपल्याला ग्लास घेतलाय मी आपण आणि ग्लासने ना आपल्याला हे पुरणासारखं गाळून घ्यायचंय. जितकं बारीकसर असेल ना तितकंच करायला सोपं जातं आणि हे मी गाळून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याच्यामुळं काय होईल, उन्हाळी झटपट रेसिपी त्यांना सुद्धा कळतील आणि करायला सुद्धा इझी जातील. तर हे बघा, बोलता बोलताय ना इथं गाळून घेतले शाबूचं तांदूळ. आता हे ना आपल्याला शाबूचं तांदूळ गाळल्यानंतर यामध्ये मी चिली फ्लेक्स घालणार आहे. तर तुम्ही इथं हिरव्या मिरचीचा ठेचा घातला ना तरी चालतो आणि शिजताना घातला ना तरी हरकत नाहीये, नाहीतर मग काय होतं तळल्यानंतर आहे ना घशामध्ये उदासल्यासारखं होतं. आता इथं बघा कोमट पाणी घेतलंय मी आणि एक डबा कोमट पाणी घेतलेलं, त्यातला अर्धा डबा मी कोमट पाणी घातलेलं आहे, सगळं घातलेलं नाहीये. अंदाज घेऊनच आपल्याला इथं कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून जिथं कुठं गुठळ्या असतील ना त्या गुठळ्या सुद्धा निघून जातील, म्हणजे मोडता येतात व्यवस्थित गुठळ्या. आता आपल्याला काय करायचंय, इथं जी आपण केक सजवण्यासाठी पॉलिथिन घेतो ना ती पॉलिथिन घेतली आहे मी. जर तुमच्याकडे ही पॉलिथिन नसेल ना तर घरामध्ये दूध येतं, त्या दुधाची पिशवी घेतली ना तरी चालतं, त्यांनी सुद्धा खूप छान कुरकुरे होतात. आता माझ्याकडे ही होती म्हणून घेतली मी. आता यामध्ये ना ग्लासमध्ये मी अरेंज करून घेतली पहिल्यांदा त्याला पिशवीला आणि त्यामध्ये हा बेस आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर हा बेस घालत असताना आहे ना बघा आपल्याला अंदाज येतो की कितपत घातला पाहिजे किंवा कितपत सोडला पाहिजे, हे मेन लक्षात घ्या. आणि इथं बघा सगळा मी बेस घालून घेतलाय. आता कैचीच्या साह्याने ना अगदी बारीकसर याचा छिद्र करून घ्यायचे, अगदी मोठं करू नका, नाहीतर मग काय होतं अगदी मोठे मोठे असे कुरकुरे तयार होतात आणि आपल्याला मोठे नको आहेत. उपवासाचे जितके बारीक कुरकुरे असतात ना तितकेच खायला मजा येते. आता आहे ना इथं बघा मी एक सूप घेतले आणि सूप असं पालथं घालून घेतलेले. आता मी हे कुरकुरे ना घरातच बनवणार आहे, बाहेर जायचं नाही आपल्याला. आणि बघा उन्हामध्ये सुद्धा करायचं नाहीये, पण घरामध्ये सावलीत बसून अगदी छान मस्त हे कुरकुरे तयार होतात. आणि आपल्याला काय करायचंय, फक्त रेष ओढून घ्यायची, फक्त रेषा मारून घ्यायच्या. जसे आपण भूमितीला रेषा मारून घ्यायचो ना तशाच रेषा मारून घ्यायच्यात, बाकी काही करायचं नाहीये. आता तर बघा इथं मी कुठलंही यंत्र वापरलेलं नाहीये किंवा साचा वापरलेला नाहीये. बऱ्याचदा प्रश्न पडतो की उपवासाचे कुरकुरे करायचं म्हटलं तर साचा पाहिजे, तर आपल्याला इथं साचा वापरायची सुद्धा गरज नाहीये. जर तुमच्याकडे शेवगा असेल ना तर शेवग्याने ना तुम्ही नुसत्या डायरेक्ट अशा रेषा पाडून घेऊ शकता, जर पिशवी नसेल तर. पण पिशवी आहे ना सगळ्यांकडेच उपलब्ध असते. तर मी काय केलंय, घरामध्ये घातल्यानंतर बाहेरच्या आमच्या रूममध्ये ना मी फॅन खाली ठेवले आणि फॅन खालीच आहे ना आपल्याला हे 2 दिवस कडकडीत वाळवून घ्यायचंय आणि आरामात वाळलं जातं. आणि बघू शकताय अगदी डिझाईन केल्यासारखे हे कुरकुरे दिसतायत, इतके सुंदर होतात.
2 दिवस
तर बघा मी 2 दिवस घरामध्ये वाळवून घेतले आणि वाळल्यानंतर सुपामध्ये गोळा करून ठेवलं, कारण मुलं असतात घरामध्ये पडझड करतात आणि त्याचे तुकडे पडू शकतात, म्हणून मी इथं सुपामध्ये घालून घेतलंय.
उपवासाचे कुरकुरे तयार झाले. तर तुम्हाला ना याचा आवाज दाखवते मी.
अजिबातच तुकडे झालेले नाहीयेत, खूप मस्त असे हे कुरकुरे झालेत. आता इथं ना फ्राय करायचे आहेत आपल्याला आणि फ्राय कसे होत आहेत ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर इथं ना तेल गरम करायला ठेवले आणि पहिल्यांदा बघा तेल जास्त तापलेलं नव्हतं, त्यासाठी मी थोडंसंच घातलंय की बाबा फुगतंय की नाही ते व्यवस्थित कळलं पाहिजे, दिसलं पाहिजे तुम्हाला. तर इथं तेलामध्ये घातल्यानंतर बघा तुकडे पडलेले नाहीयेत त्याचे आणि अगदी छान असे दुप्पट तिप्पट हे कुरकुरे फुगतात. आता बघा हे काढून घेते मी आणि त्याच तेलामध्ये ना मी दुसरी बॅच कशी तळली जाते ते सुद्धा दाखवणार आहे. तर बघा तेल चांगलं तापल्यामुळे ना कुरकुरे अगदी छान असे फुगतायत आणि असेच कुरकुरे आपल्याला पाहिजेत. तर जसं आपण कोणतीही बघा रेसिपी करत असताना डोक्यामध्ये योजलेलं असतं की बाबा ही रेसिपी अशीच झाली पाहिजे किंवा हा पदार्थ असाच झाला पाहिजे आणि अगदी तसा झाला ना तर खरंच मनाला सुद्धा खूप मस्त वाटतं. तर तसंच माझ्या सोबत घडलेलं आहे आणि जशी मी इमॅजिन केली होती ना अगदी तसाच हा पदार्थ झालेला आहे. आणि तळल्यानंतर बघा अगदी दुप्पट तिप्पट दिसतो हा पदार्थ आणि आपले तयार केलेला म्हणजे तळलेला आणि बिना तळलेला किती फरक दिसतोय, पण अगदी पांढरे शुभ्र असे हे कुरकुरे होतात, पांढरे शुभ्र असे हे कुरकुरे तयार होतात. तर एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यामुळे ना तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण समजला जाईल आणि कुरकुरे करायला सुद्धा अगदी सोपं जाईल. तर परत एकदा आहे ना उन्हाळी रेसिपीमध्ये तुमचं